नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड करणार आहोत. करायला खूप सोपा आहे आणि लवकर होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण दह्याचा चक्का लावून घेणार आहोत. तुम्ही दह्याचा चक्का बाहेरचा पण वापरू शकतात, विकतचा पण. तर इथे एक पातेलं घेतले, त्यावर एक चाळण ठेवायची आणि त्यावर एक स्वच्छ कपडा ठेवायचा आहे आपल्याला. कपड्यावर आपल्याला संपूर्ण दही टाकून द्यायचं आहे. दही मी इथे विकतचं वापरलेलं आहे, तुम्ही घरचं पण वापरू शकता. तर संपूर्ण असं दही कपड्यावर टाकून द्यायचं आणि कपड्याची चारही बाजू आपल्याला हातात पकडायची आणि यामधलं संपूर्ण जितकं निघेल तितकं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे दह्यामधलं. तर ज्या दिवशी तुम्हाला श्रीखंड करायचं ना त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. संध्याकाळी चक्का तयार करून घ्यायचा आहे. तर यामधलं संपूर्ण असं बघा पाणी काढलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. पाणी फेकून दिलं की कपड्याची अशी पुरंगाळी करून घ्यायची आणि यावर काहीतरी ना अशी जड वस्तू ठेवायची आहे. जड वस्तू ठेवल्याने यामधलं संपूर्ण पाणी खाली पडते आणि आपला चक्का चांगला तयार होतो. तर रात्रभर हे आपण बाजूला ठेवून देऊया. तर सकाळी मस्त असा आपला चक्का तयार आहे. बघा किती मग खाली पाणी पडलेलं आहे बघा पातेल्यामध्ये. तर हे पाणी आपण फेकून देऊया आणि कपड्यामधून आपण चक्का बाहेर काढून घेऊया. तर खूप मस्त जसा मार्केटमध्ये चक्का भेटतो ना दह्याचा तसाच तयार आहे बघा आपला. तर हे चक्का ना आपल्याला चाळणीनं असा गाळून घ्यायचा आहे. तुम्ही पुरण चाळायच्या पण चाळणीनं गाळून घेऊ शकता. तर संपूर्ण असा इथे चक्का आपला गाळून झालेला आहे बघा. आता काय करायचं, चाळणीचा आपल्याला हे संपूर्ण चक्का काढून द्यायचा आहे. अगदी स्मूथ असं हे चक्का आपला गाळून झालेला आहे. अगदी मार्केटसारखा आपला हे श्रीखंड घरच्या घरी तयार होतो. आता काय करायचं, चमच्यानं ना आपल्याला संपूर्ण दही चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. जितकं फेटता येईल तितकं आपल्याला 2-3 मिनटं हे चमच्यानं चांगलं दही फेटून घ्यायचं आहे. स्मूथ असं करून घ्यायचं आहे दही आपल्याला. तर मस्त असं बघा आपलं दही चांगलं फेटून झालेलं आहे चमच्यानं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला केसर दूध घालायचं आहे. केसर दूध ना आधीच कोमट दुधामध्ये आपण मी भिजू घातला होता. संपूर्ण असा केसर दूध टाकून दिलं की चमच्यानं चांगलं असं हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. संपूर्ण केसर दूध आपल्या दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. संपूर्ण असं मिक्स करून झालं की यामध्ये घालायची आता आपल्याला पिठी साखर. तर इथे मी 2.5 कप पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकतात. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त पण पिठी साखर टाकू शकतात. तर साखर टाकली ना चांगलं असं हे चमच्यानं आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकसारखं आपल्या महाराष्ट्रातनं खूप सारे सणवार आहेत. सणवार म्हणलं की गोडधोड आलं तर गोडधोडमधलाच हा पदार्थ श्रीखंड खूप मस्त असा चवीला लागतो. सगळी साखर मिक्स करून झाली की यामध्ये घालायचे आता बदामाचे काप आणि इलायची पावडर. इलायची पावडर बदाम टाकले की पुन्हा एकदा चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 10 मिनिटातच श्रीखंड तयार होतो. खूप सोपा आहे करायला, फक्त चक्का लावलेला पाहिजे आधी. तर तयार आहे घरच्या घरी मार्केटसारखा श्रीखंड. तर यासोबत आता आपण खाण्यासाठी करूया गरमागरम पुरी. तर गरम तेलामध्ये पुरी सोडायची आणि आलटीपलटी करून आपल्याला चांगली अशी पुरी तळून घ्यायची. पुरीचं आणि श्रीखंडाचं एकदम मस्त असं कॉम्बिनेशन आहे. तर आपला श्रीखंड पण तयार आहे आणि पुरी पण तयार आहे. तर तयार आहे आपला मस्त असा मार्केटसारखा श्रीखंड. करायला खूप सोपा आणि झटपट होतो. तुम्ही पण या गुढीपाडव्याला नक्की या पद्धतीने श्रीखंड करून बघा, खूप सोपा आहे. हे कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक करा.